नमस्कार, आज आपण बनवूया अगदी पाच मिनिटात होणारी पौष्टिक व स्वादिष्ट अशी गाजराची कोशिंबीर. त्यासाठी इथे मी दोन गाजर घेतली आहेत. गाजर स्वच्छ धुवून सोलून किसून घ्यावे. तयार गाजराचा किस एका भांड्यात काढून घ्यावा. त्यात दोन टीस्पून भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ, इथे मी सेंधव मीठ वापरलं आहे, तसेच एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर व अर्ध्या लिंबाचा रस घालावा. सर्व छान मिक्स करून घ्यावे. दुसरीकडे एका भांड्यात एक टेबलस्पून तेल गरम करून त्यात अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, पाव टीस्पून हिंग व पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून फोडणी तयार करावी. तयार फोडणी कोशिंबीरवर घालावी. सर्व छान मिक्स करून घ्यावे. झटपट होणारी गाजराची कोशिंबीर तयार आहे.